अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव आलाय. या गणेशोत्सवाच्या मिरवणुकीसाठी सार्वजनिक गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांची आतापासूनच तयारी सुरू आहे. पण तुम्ही मिरवणुकीची तयारी करत असाल आणि डीजे डॉल्बी सिस्टीमची बुकिंग करत असाल तर जरा थांबा, कारण मुंबई उच्च न्यायालयानं डीजे बाबत एक महत्वाचा आदेश दिलाय. तो आदेश आहे डीजे बंदीचा. हा आदेश गणेशोत्सवाच्या मिरवणुकीसाठी आहे की सर्वच मिरवणुकीसाठी आहे, हेच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. पूर्वी गणेशोत्सव कुठलाही सण उत्सव मिरवणूक असल्या की ढोल ताशा, बँजो, ढोल पथक लावली जात होती. मात्र काही वर्षांपासून सर्रासपणे डीजे लावला जात आहे. त्यामुळे डीजे समोर नाचणाऱ्यांचे जीवही गेले आहेत, तर कर्णकर्कश डीजेच्या आवाजामुळे अनेकांना बहिरेपणा आलाय. त्यानंतर मिरवणुकीसाठी सर्रास डीजे लावले जात आहेत. शहरापासून ते ग्रामीण भागात रोजगार म्हणून डीजेची संख्याही वाढली आहे. प्रश्न डीजेच्या संख्येचा नसून त्याच्या आवाज मर्यादेचा आहे. रहिवासी क्षेत्रानुसार आवाजाची मर्यादा किती पाहूया. काही वर्षांपूर्वी मिरवणुकीतील डीजेंसाठी आवाजाची मर्यादा घालून दिली होती, ते मात्र त्यानुसार रहिवासी, शांतता, व्यावसायिक असे तीन क्षेत्र करण्यात आले होते. त्यानुसार रहिवासी भागात 45 डेसिबल, शांतता क्षेत्र म्हणजे शाळा, महाविद्यालय, रुग्णालय या भागात 40 डेसिबल, तर व्यावसायिक परिसरात 65 डेसिबलच्या आवाजाची मर्यादा घालण्यात आलेली आहे. डीजे डॉल्बीची बंदी मुंबईपुरतीच पाहूया. एखादी व्यक्ती मोठ्याने ओरडली तरी या मर्यादेचं उल्लंघन होतं. त्यामुळे साहजिकच कितीही हळू आवाजात डीजे वाजवला तरी आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन होत होतं. त्यामुळं पोलीस डीजेंवर कायदेशीर कारवाई करत साहित्य जप्त करत होते. पण आता मुंबई उच्च न्यायालयानं घेतलेल्या निर्णयानुसार गणेशोत्सवात डीजे आणि डॉल्बी वाजवण्यावर बंदी घातली. ही बंदी सध्या तरी केवळ मुंबई शहरापुरतीच आहे, मात्र भविष्यात ही बंदी राज्यभर लागू होईल असं कायदे तज्ञांचं मत आहे. डीजे वाजवल्यास गुन्हे आणि साहित्य जप्त होणार. गणेशोत्सवासह इतर मिरवणुकीत डीजे वाजवल्यास न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी संबंधित मंडळावर गुन्हे दाखल केले जाणार आहे. तसेच डीजे साहित्य जप्त केले जाणार आहे. नवीन BNS कायद्यानुसार गुन्हा दाखल झाल्यास कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशन आणि कोर्टाच्या वारा कराव्या लागणार आहे. मिरवणुकीसाठी बंदी, पण एका जागेवर वाजवता येणार. डीजेची ही बंदी सर्वच प्रकारच्या मिरवणुकीसाठी आहे. राजकीय, धार्मिक या मिरवणूक यात येत आहे. मात्र आवाजाची मर्यादा पाळून डीजेची परवानगी घेऊन बंदिस्त हॉलमध्ये एकाच ठिकाणी डीजे मात्र वाजवता येणार आहे. मिरवणुकीत डीजेला बंदी असली तरी पारंपरिक वाद्य मनसोक्त वाजवता येणार आहे. त्यात ढोल पथक, ढोल ताशा असे पारंपरिक वाद्य वाजवता येणार आहे. त्यामुळं पारंपरिक वाद्य कलाकारांना चांगले दिवस येतील, पण लाखो रुपये खर्च करून डीजे व्यवसाय करणाऱ्यांचा या निर्णयानं बाजार उठणार हे मात्र नक्की.
तर मंडळी, या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.